का?
नमस्कार मित्रांनो, अ, आमचं रेग्युलर अपडाऊन होतं सोलापूर ते माजलगाव.
हम्म. हो.
ह्या दरम्यान फक्त एकच चार्जिंग स्टेशन आम्हाला अ, धाराशिवमध्ये होतं.
हं.
पण कधी कधी त्या चार्जिंग स्टेशनचा खूप प्रॉब्लेम आहे. बीपीसीएलचं चार्जिंग स्टेशन आहे, जर ते बंद असेल तर आम्हाला तिथंच आमच्या मित्राच्या घरी चार्जिंग लावावं लागत होती गाडी.
हा. हा.
आणि हे चार्जिंग स्टेशन झाल्यामुळं आम्हाला सगळ्यात मोठा फायदा आम्हाला ईव्ही वाल्यांना झालेला आहे, जे अपडाऊन करतात लातूर माजलगाव किंवा सोलापूर लातूर आणि सोलापूर माजलगाव.
हम्म. बर, आणि ते जर तुम्ही धाराशिवचा जर पॉईंट नसेल तर जवळपास कोणता नाही का चार्जिंग पॉईंट?
पॉइंट ह्या रूटवर पॉइंटच नाही.
पॉईंटच नाही का? बरं, आणि जर समजा तिथं जर अवेलेबल नसेल तर घरी जाऊन चार्जिंग करायचे, पर्यायच नाही.
आणि ह्या घरी जाऊनच चार्जिंग करावं लागायची, पर्यायच नाही.
हा
कारण नाहीतर मग जवळपासच्या एखादा मित्र बघावा लागायचा, त्याच्या घरी नेऊन चार्जिंगला लावावं लागायची.
हा घरी गाडी. आणि हे तुम्हाला कसं माहित झालं की इथं ठिकाणी पॉईंट चालू झाला म्हणून?
ते प्लग शेअर ऍप आहे, त्याच्यावर मग आता या वेळेस बघितलं Plug Plug share.
हा, काय म्हणला? plug share. मित्रांनो लक्षात राहू द्या, हे एक नवीन ऍप आहे जे या पॉईंट बद्दल माहिती सांगते.
हा, जे जेवढे ईव्ही पॉईंट असतील हे प्लग शेअर ऍप आहे, त्याच्यावर पूर्ण ते लोकेट करतं.
हा, बर बर. सर, आपलं काय मत आहे या पॉईंट चार्जिंगच्या पॉईंट बद्दल किंवा इलेक्ट्रिक व्हेकलला हे पॉईंट निर्माण व्हायला पाहिजेत का किंवा याचा जनतेपर्यंत?
व्हायला पाहिजे आणि ही काळाची गरज आता, कारण पेट्रोल डिझेल महागलेलं आहे खूप, प्रदूषण होत आहे आणि हे निसर्गाशी आपलं जुळून घेण्यासाठी आहे.
हा महागलेलं आहे. हा, आणि प्रदूषण सुद्धा होतंय. हम्म. निसर्गाशी जुळवून घेणार आहे आणि हे ग्रीन एनर्जी आहे, म्हणजेच हरित ऊर्जा याचा उपयोग होतो. ठीक आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला म्हणायचं.
ते धन्यवाद. हो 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 नक्की शंभर टक्के.
ठीक आहे, किती तासात चार्जिंग होते गाडी?
एक पंधरा वीस मिनिटामध्ये होईल.
पंधरा मिनिटात. किती किलोमीटर जाते अंदाजा?
एक अडीचशे किलो.
अडीचशे किलोमीटर जाते.
हो.
आणि कधी घेतली सर गाडी आपण? आताच.
गाडी एक वर्ष झाली कंप्लीट.
मग पेट्रोलचा फायदा जास्त आहे का ह्या गाडीचा फायदा?
नाही नाही, गाडीचा फायदा आहे ना सर.
हा, आहे का?
पैशाची पण बचत आहे,
ऍक्च्युली माझ्या
हा हा.
निसर्गाची पण प्रदूषण होत नाही आणि सर्व गोष्टीचा फायदा आहे.
माझ्या माझ्याकडे सेमच मॉडेल होतं
आणि अगोदर पेट्रोलची होती किंवा डिझेलची?
खिशाला जळ होती खूप.
पेट्रोलचं.
हा, अरे बापरे.
महिन्याला सतरा हजार रुपये पेट्रोलचा खर्च होता माझा.
<laughs> हा
त्यामुळं मग ईव्ही आल्याच्या नंतर लगेच मी ती चेंज करून ही घेतली.
हा. आणि लाईट बिलचं समजा प्रमाण काय वाढलं का याच्यामुळं?
लाईट बिलचं दोन हजार रुपयाचा फरक पडतो.
म्हणजे बघा मित्रांनो, सतरा हजाराचं पेट्रोल आणि दोन हजाराचं लाईट बिल, तर मग आपल्याला परवडतंय.
दोन हजार
आणि निसर्गाला जुळवून घेणार हे एक नवीन काय म्हणते आधुनिक इंधन आहे, याचा आपण नक्कीच फायदा घेतला पाहिजे.
नक्कीच परवडतंय.
सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि या चॅनल तर्फे आपल्या या प्रवासाला शुभेच्छा सर.
तुम्ही चार्जिंग स्टेशन केलं त्याबद्दल धन्यवाद इथं.
धन्यवाद धन्यवाद. तर अमन सर आपल्या सोबत आहे. तर सर सांगा आम्हाला की या पॉईंटची सुरुवात कधी झालेली आहे, या आपण पाहूया. या ठिकाणी हे आहे ट्रान्सफॉर्मेशन आहे आणि या ठिकाणी हे bijalify E V electric charging centre आहे आणि जानकी bijalify हे सेंटर आहे लोखंडी अंबाजोगाई आणि केजच्या मध्ये, हे अंबाजोगाई तालुका आणि केज तालुक्याच्या मध्ये लोखंडी या ठिकाणी आहे. ज्यांना कुठं आवश्यकता असेल तर या ठिकाणी येऊ शकतात. कधी सुरुवात झाली सर याची?
सर, याची एक मार्च दोन हजार चोवीसला चालू झालं.
हा, एक मार्च दोन हजार चोवीस ला सुरुवात झालेली आहे.
चोवीस.
ठीक आहे, याचे जे संस्थापक आहेत ते त्यांचं नाव?
त्यांचं नाव विक्रम नवले म्हणून आहे.
हा, विक्रम नवले सरांनी याची सुरुवात केलेली आहे आणि आतापर्यंत बऱ्याच गाड्या या ठिकाणी आल्या असतील.
रोज दोन चार दोन चार.
दोन चार दोन चार. त्यांना काय अनुभव आहे त्यांचा की बरं झालं अडचणीच्या ठिकाणी सुरुवात झालं, काय म्हणतात ते आल्यानंतर?
तर अगोदर या मार्गाला नव्हतं, तर तिथे परेशान व्हायचे, पण आता सध्याला येतात ते चार्जिंग करतात, चांगलं झालं म्हणते.
हा हा हा.
तर जर लो- प्रेक्षकांना जाणून घ्यायचं असेल याचा दर कसा आहे किंवा कशी चार्जिंग होते किंवा त्याचे पैसे कसे असतात तर?
त्याचं पर युनिट बावीस रुपये पडते त्यांना गाडीवाल्याला.
बर. हा, तर पर युनिट बावीस रुपये अ, हा अ, दर आहे. आणि कमीत कमी एका फोर व्हीलर कारसाठी अ, किती युनिट लागतात?
तीस तीस चाळीस.
किती वेळात होते याची चार्जिंग?
ती एक तास.
एक तासात होते. आणि मगाशी सरांनी सांगितलं की दोनशे प्लस किलोमीटर आपण जाऊ शकतात. तर अ, ह्या युनिटचा सुद्धा फायदा आपण घेतला पाहिजे. हेच जी सुविधा आहे सर, हे के- कोणत्या वेळ चालू आहे का चोवीस तास सुरू आहे?
चोवीस तास चालू.
चोवीस तास इथं माणूस उपलब्ध आहे.
चोवीस तास.
ठीक आहे. आपला जर नंबर सांगायचा असेल तर प्रेक्षकांना सांगा. इथं जे प्लग शेअर ऍपवर इथं नंबर आहे.
नंबर प्लग ॲपवर आहे. ते ते प्रत्येक गाडीवाल्याकडे ॲप असते, त्यांच्यावर असते.
हा, बर बर खूप छान माहिती दिली की प्रत्येक गाडीवाल्याकडे प्लग शेअर ऍप आहे, तिथं नंबर आहे आणि ह्या याचा ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे.
ॲड्रेस होता.
हा, ठीक आहे सर. तर अ, यासाठी जी सुरुवात करायला तुम्हाला सुरुवातीला अडचणी आल्याच असतील, ह्या सेंटर सुरू करायला कस्टमर येतील का नाही किंवा माहितीच नाही लोकांना,
सगळ्यात मेन प्रॉब्लेम होतो म्हणजे लाईटची दुसरं काय नाही.
लाईटीचे प्रॉब्लेम होता. हा, तर ते झालं.
ते आता स्वतःचा डी पी घेतल्यामुळे झाले आणि चोवीस तास असते लाईट, लाईट बी असते गावात.
हा, घेतला परमिशन. हा, तर इलेक्ट्रिक व्हेकलला सगळ्यात महत्वाचं ऊर्जा म्हणजे इलेक्ट्रिसिटी, लाईट अवेलेबल सरांनी सांगितले की अडचण होती आणि उपलब्ध झालेली आहे आणि चोवीस तास लाईट उपलब्ध आहे.
चोवीस तास.
तर अं, आपल्याला जास्तीत जास्त हे युनिट आसपासच्या, सर एक प्रश्न आहे की तालुक्यात मध्ये कुठं आहे आपल्या माहितीनुसार? हे अंबाजोगाईमध्ये नाही, केज,
तालुक्यात कुठं नाही. लातूर, बीड, परभणी परभणी.
लातूर, बीड या ठिकाणी, परभणी, परळी, धारूळ वगैरे इथं कुठंच नाही. तर आसपासच्या जवळच्या तालुक्यामध्ये नाही.